आपण भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय, तर कव्हर करताना म्हणजे पुढं जात असताना आम्हाला रस्त्यामध्ये इकडं हे जे लाकडं आहेत ती मोठ्या प्रमाणात कापून ठेवलेली, त्याच्या मुळ्याच्या मुळ्या दिसल्या. मग म्हटलं की नेमकं हे काय चालतंय, हा उद्योग कसा चालतोय, इथली लोकं काय काम करतायत, बघूयात आपण त्यांच्याशी बोलूयात. आणि इथल्या भंडारा गोंदियातल्या व्यापाराविषयी, तिथल्या लोकांच्या रोजगाराविषयी सगळं आपण समजून घेऊयात. कारण जेव्हा आपण प्रत्येक ठिकाणी जात असतो, प्रत्येक ठिकाणी तिथला उद्योग लोकांचा वेगवेगळा असतो, लोकांच्या समस्या वेगवेगळ्या असतात, शेती वगैरे या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलत असतो. पण मला इथं मोठ्या प्रमाणावर रोजगारी दिसत आहेत, सगळ्या आपल्याकडे बघतायत ॲक्च्युली. फक्त मला आता त्यांना बोलतं करून त्यांच्याशी आपण बोलूयात. चला थोडंसं पुढे जाऊयात. तिकडं मला भरपूर माणसं दिसतात. I think हा पट्टा पण खूप मोठा आहे, इथून पुढंपर्यंत दिसतंय हे सगळं लाकडाच्या मोळ्या वगैरे. हे बहुतेक तरी वनविभागाच्या अंडरच येते असं दिसतंय, त्यामुळेच मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. आपण इथल्या लोकांशी बोलूया आधी, ते इथं काम करतायत. मराठी येते? येते. हे ही कसली सगळी लाकडं आहेत, हे काय काम चालतंय इथं?
हे डेपोचे नाही का कॉर्पोरेशन, हे ती लाट लावून मग विक्री होते.
हां हां. अच्छा, हे कुठल्या झाडाची लाकडं आहेत?
हे जंगलातले आहे, अलग अलगचे.
हां. अच्छा, आणि ही इथनं कुठं कुठं जातात?
कुठेही जाते ना, ज्याचे ठेकेदाराने घेतला ते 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 जाते, नागपूरही जाईल, अलग अलग.
अच्छा, हे हे हां हां, ही सगळं ह्याच्या वन विभागाच्या अंडर येते.
हां,
कधीपासून काम करता इथं?
येते झाले ना 2 महिने आता.
बरं.
हां,
किती किती मिळतात पैसे?
तसं नाही आहे, हुंड्याचं काम आहे, मीटरप्रमाणे.
हुंडा म्हणजे?
म्हणजे असं लाट बनवून नाही का, मीटरचे 400 रुपये, एका मीटरचे, घन मीटरचे 400 रुपये.
एका मीटर. आणि किती दिवसभर काम असतं?
हां, दिवसभर.
महिला वगैरे पण असतात काय काम?
नाही, महिला नाही, ते तिकडं बीट लावतात त्या.
हां. काय लावतात?
बीट नाही का, छोट्या छोट्यावाल्या, त्यावाल्या त्या दिसतात ना, त्यावाल्या.
म्हणजे छोटी लाकडं, ह्याच्यापेक्षा छोटी लाकडं.
हां, छोट्या.
हे जरा मेहनतीचं काम असल्यामुळे इथं जास्त प्रमाणात माणसं आहेत.
हां हां हां, माणसं.
कुठल्या कुठल्या भागातनं माणसं आहेत इथं?
येते गराडा, गांगलेवाडा, चंद्रपूर.
अच्छा, ह्या सगळ्या भागातली माणसं.
हं.
काय मिळतेत का व्यवस्थित पैसे?
हो, व्यवस्थित येतो.
आणि अंग मेहनतीचं काम आहे दिवसभर.
मेहनतीचे काम आहे. हां, दिवसभर.
माहिती आहे का निवडणूक लागली?
हो, निवडणूक लागली ना.
कोण कोण आहे?
हां, आमच्या क्षेत्राचे आता माजी आमदार म्हणजे हे सुनील मेंढे.
हां, सुनील मेंढे आहेत का?
हां,
चांगले आहेत का?
चांगले का आता आमच्या गावाचे नाही पाहिलं तर चांगले कसं म्हणावं?
हां, कधी बघितलंच नाही?
नाही ना.
मग मतदानाला जाणार काय?
नाही, मतदानाला जावंच लागेल ना.
हां, पण मग काय वाटतंय, कोण येईल निवडून?
आता BJPलाच करावं लागेल, जे सत्ता आहे ते.
म्हणजे जी सत्ता आहे त्यालाच करायचं.
हो.
आणि काँग्रेस?
<laughs> काँग्रेस पण पाहू ना आता नेमकं, आता तोही आमच्या OBC समाजाचाच आहे पडोळे.
हो, दोघंही कुणबी आहेत.
हां,
कुणबी म्हणजे माणूस कुणबी असला तर, OBC असला तर असं वाटतंय.
नाही, तसं नाही, नाही नाही, माणूस पाहून द्यायचं ना.
हां हां.
पाहू आता.
तुम्ही पण कुणबी समाजात.
हां, आम्ही कुणबी.
ती हे माहिती आहे का मराठा आरक्षणाचं आंदोलन झालेलं, मनोज जरांगे माहिती आहेत का?
हां, हो.
काय वाटतंय त्यांच्याबद्दल?
आता त्याच्याच नाही, ते तर चांगला माणूस आहे.
कसा माणूस आहे? हां.
त्यांनी आंदोलन केलेलं आहे मोठं आमच्या इकडं.
हम्म. तुम्ही मराठवाड्याचे का?
नाही, आम्ही पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर वगैरे तिकडचे आम्ही सर.
हम्म, हम्म. मग हे इकडं कसं काय?
आम्ही आता लोकसभा आहे ना तुमची, तुमची आधी होणार आहे निवडणूक. मग माणसांना काय काय वाटतंय, इथं काय काय चालतंय, ह्या पट्ट्यात येऊन इथल्या माणसांना विचारायचं, त्याच्यासाठी आलोय.
हं, हं.
इकडं मागं पण अजून बघूया आपल्याशी कोण कोण बोलतात. काका थांबा की, मराठी येते?
मराठी येते ना?
हां, काय कसलं काम, कधीपासून करताय हे काम?
आता बचपनच चाललं हे काम करता करता, बचपनच चालला म्हटलं.
हा? काय म्हणले? किती मिळतात पैसे वगैरे मिळतात का?
आता पैसे भेटन तेव्हाच काम करेन ना मॅडम, नाही तर काम कोण करणार आहे?
हां, हां.
हा एक विचार करा बरं तुम्ही.
तसं नाही, जेवढे हवे तेवढे चांगलं आयुष्य जगायला व्यवस्थित पैसे मिळतात काय?
हां, पैसे भेटते तेव्हाच काम करून राहिलो ना आम्ही.
कुठं राहता तुम्ही?
मी चंद्रपूर.
बरं, आणि मग चंद्रपूरवरनं इकडं?
इथून जंगलातून यावं लागते.
हो का?
हां,
कसा कसा रस्ता आहे जंगलात यायला?
कच्चा रोड आहे.
बरं, आणि किती किलो म्हणजे किती लांब यायला लागतंय?
12 किलोमीटर.
हां, दररोज येऊन जाऊन करायचं.
हां,
आहेत का इकडं सोयी वगैरे आहेत का?
सोयी म्हणजे कशाच्या?
म्हणजे या साईडला राहणं वगैरे कसं आहे, पाण्याच्या वगैरे कशा सोयी आहेत?
पाण्याच्या सोयी आहे ना.
हां, पाणी भरपूर आहे. येताना नदी वगैरे बघितली?
हो, नदी तर आहे मॅडम, पण आमच्या इकडे नदीच्या पाणी नाही येत ना.
नाही येत.
नाही
म्हणजे काय नुसती नदी वगैरे छान आहे, पण इथपर्यंत पाणी आणायला प्रयत्न काय होत नाही.
होतो, होऊनच नाही राहिले ना.
आताच्या इलेक्शन बद्दल काय वाटतंय, कोण येईल निवडून?
आता ते टायमावर कळेल मॅडम.
तुम्हाला कोण आवडतंय, काँग्रेस, भाजप?
आता सध्या कोणीच असं सांगू नाही शकत का हा येईन न तो येईन बुवा म्हणून सांग.
हां.
जो आला तो आपलाच माणूस, कोणीही येऊ.
पण तुम्ही तुम्ही कुणाला आणणार? तुमच्या हातात हक्क आहे ना.
आता ते टायमावरच आपलं मत आपण टायमावर सांगतो. आता सांगून कोणाला भलं नाही होणार आहे.
इथली लोक मतदानाच्या बाबतीत वगैरे फार जागरूक आहेत हं. म्हणजे त्यांचं असं आहे की आम्ही ठरवू कोण येणार ते, आमचं मत खूप महत्त्वाचं आहे, मतदान करणार पण बघणार कुठलं वारं आहे काय आहे त्याच्यावरती. अजून पण आपण बघूया तिथं कुठली कुठली माणसं आहेत. महिला हां त्या साईडला खूप लांब आहेत, आपण तिथंपर्यंत जाऊयात, कारण इथं सगळी पुरुष मंडळीच आहेत. जसं ते काका मागाशी म्हणाले की ही मोठी मोठी लाकडं आहेत, ही खूप अंगमेहनतीचं काम आहे, त्यामुळं ही लाकडं जे त्यांनी जसं सांगितलं की ठेकेदारांनी हे केलेली, इथून ठेकेदार घेऊन जातात आणि ही वनविभागाच्या अंडरच येतात ही लाकडं. तर इथून मे बी ते लिलाव होतात आणि मग तिथनं वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या कामांसाठी ही नेली जातात. तर या भागामध्ये एक मिनटं, या आजोबांकडे एकदा जाऊयात आणि मग तिथून खाली जाऊयात. त्यांनी कसले तरी कागद तपासत बसलेत, बघूयात काय आहे ते. हां, बाबा काय करताय?
काय करता आम्ही चलानी लिहून राहिलो. चलानी चलन चलन लकड्याची
म्हणजे?
याची लांबी गोसारा काढायचा.
अच्छा, हे कसं असतं ह्या लाकडांचं? कसं विकलं जातं? कोण कोण नेतं इथनं? कशाची लाकडं आहे ती?
हे सागवानचे लाकडं आहेत.
हां
ठेकेदार लोक घेतात.
हां, आणि कशी काय रेट काय असतोय?
ते रेट माहीत नाही आम्हाला.
हां, तुम्ही फक्त प्रत्येक ऑनलाईन ते वन विभागाच्या वेबसाईटवर वगैरे आणि तिथनं नेतात.
ऑनलाईन लिलाव होते याचा. ऑनलाईन. हो.
आणि तुमचं काय काय काम असतं इथं?
आमच्या घनमीटरप्रमाणे हुंड्यामध्ये राहते याचा.
आणि ते घनमीटर प्रमाणे कसा फरक पडतो, म्हणजे कसं असतं? मला ह्यातलं काय माहीत नाही.
लांबी गुणीला ते याची गोलाई त्याच्यामध्ये मीटर काढावं लागते.
हम्म. हम्म. किती वर्षापासून करताय हे काम?
आम्ही 14-15 वर्ष झालं.
बर.
हां.
आणि इथंच काम करताय का ह्या एरिया अंडर?
हो हो.
काय करता बाकी? घरात कोण कोण असतं?
मुलगा, मुलगी, पत्नी.
सगळं आहे का व्यवस्थित वगैरे? लोक इथली इथली माणसं, नेते मंडळी वगैरे काम करतात काय लोकांचं?
हो. ते काय आता खासदार आमच्या ते इकडं कुठे खेड्यापाड्यावर येणार आहेत ते.
हां.
ते एवढं शहरामध्ये कामं करते, खेड्यावर कुठं.
इकडं प्रचाराला वगैरे तरी येतात का?
हो, आलं होतं प्रचाराला.
येऊन जा, तेवढ्यापुरते येऊन जातात का?
हां.
आणि इथलं अधिकारी वगैरे कसे आहेत सगळे?
चांगलं आहेत ना.
चांगले आहेत. पाणी वगैरे आहे भरपूर?
हो, पाणी वगैरे.
शेतीचं कसं असतं इकडं?
शेती म्हणजे काय काही बोरवेलवाले ओलीत राहत नाही, कोरडो.
कोरडवाहू शेती. आणि कुठली कुठली पिकं वगैरे? तांदूळ मला वाटते जास्त आहे.
हां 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 तांदूळ जाते भात. हां.
हां हां हां. बाकीचे काय काय असतात अजून पिकं वगैरे?
काय चणा, गहू वगैरे.
हां हां हां. इथल्या माणसांचं म्हणजे तशा मला असं वाटतं की गरजा वगैरे तेवढ्याच मर्यादित आहेत, तेवढ्यापुरतीच आहेत माणसं, म्हणजे खूप असं हे नाही अपेक्षा वगैरे.
नाही नाही नाही.
पण ज्या बेसिक गरजा आहेत त्या तरी पूर्ण होतात का? म्हणजे रोजगार वगैरे ह्या सगळं?
हो नाही, इकडं भरोसा रोजगार हमेशा काम राहते.
हां. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल, काँग्रेस का भाजपवाला?
आता तीन जण आहेत, ते एवढं ते आता कॉम्पिटिशन चालू आहे, काय आहेत माहीत नाही. आता जवळचा माणूस म्हणजे आता शेवगा काय आहे, शेवगा काय.
कोण? हा हा, अपक्ष उभे राहिलेत नाही का?
हां हां. आता जवळचा माणूस तो म्हणजे काय 2 किलोमीटर अंतरावर आहे आमच्या.
बर बर बर. बरं, काय आवडतोय का ते तुम्हाला?
हां, मग आता जवळचा माणूस ना दूरच्या माणूस फरकच पडणार आहे. हां.
बरोबर बरोबर.
आता जवळचा माणूस असला तर आता काय दररोज आता आमचा लाखनीची रेंज होते.
हम्म, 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 हम्म.
आता तो राहिला भंडारा, भंडारा म्हणजे 16-17 किलोमीटर, हा 2 किलोमीटर फरक पडणार आहे ना.
हां हां हां. आपल्या जवळ राहते म्हणलं जवळ.
मग आता येऊ नाही नको येऊ. <laughs>
बरोबर बरोबर, तुमच्या जवळच आहेत ते. तर म्हणजे ह्या लोकांमध्ये जसं की आपण मुख्यतः दोन उमेदवारांची जरी नावं घेत असलो तरी जे बंडखोरी केलेले आहेत अपक्ष उमेदवार, ते सुद्धा जे आहेत ते त्यांच्या जवळच आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी सुद्धा लोक बोलताना दिसतात आपल्याला. तिथं जाऊया जरासं खाली, परत जावं लागेल थोडंसं. पक्ष्यांचा आवाज, पक्ष्यांचा भरपूर आवाज येतोय, किड्यांचा.
महिला बसल्या तिथं घोळका करून, त्यांच्याशी बोलूयात जरा. भंडारा गोंदियाचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा एकदा निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला होता या निवडणुकीमध्ये. भंडारा गोंदिया मतदारसंघात कुणबी, पोवार, तेली, त्याच पद्धतीनं अल्पसंख्याक जो समाज आहे त्या समाजाची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. हा समाज खूप इफेक्टिव्ह आहे या मतदारसंघामध्ये. जसं आपण बघतोय की मुख्यतः रोजगारी लोक, तुम्हाला कदाचित वाटत असेल की रोजगारी लोकांशीच बोलण्याचं कारण काय, कारण या भागामध्ये जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला हाच वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी बोलतोय, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतोय. तर महिला बसल्या, आपण त्यांच्याशी बोलूया. सगळ्या मावश्या बसल्या. या भागावरती थोडा हिंदी भाषेचा प्रभाव आहे, त्यामुळे खूप लोक हिंदी. तुम्ही सगळे मराठी बोलताय ना? काय काय काम करता तुम्ही इथं?
आम्ही मजुरी मजुरी.
मजुरी करता. आणि कुठली लाकड?
हे
इकडे ना थोडंसं जवळ आहे ना, एवढं लांब मला घेता येत नाही. या या जरा जवळ आहे, सगळेच या जवळ. कसं कसं काम चालतं दिवसभर?
दिवसभर.
किती रोजंदार कसं असतं पैसे?
नाही, हुंड्याचं आहे, हुंड्याचं आहे.
हुंडा त्यांनी मला सांगितलं पण मला नीट कळलं नाही काय असतं.
म्हणजे जेवढा काम आम्ही, जेवढा आम्ही काम करू तेवढाच पैसा मिळेल आम्हाला.
जेव जेव
पण तुमचं काम काय काय असतं आता इथं?
इथे बिट्टी लावणी आहे आमची.
बिट्टी लावून लाकडाची.
याला बिट्टी लावणी म्हणतात.
लाकडं उचलणे, लाकडं लावणे.
हे लाकडं लावतो, साईज निवडून सणानी मोठ्यात मोठा, लहानात लहान जात निवडायची त्याच्यामध्ये. येणाचा, धावड्याचा, इतर जात येण धावडा याची
म्हणजे
झाडं.
झाडं,
झाडाची जात
हा
हे झाडं जंगलातून काटून आलेली आहेत
वेगवेगळी लावतो ना आम्ही.
हा
आणि इथं पाडले आहेत ट्रॅक्टरनं.
हा
त्याचे आम्ही आता बिटे लावत आहोत इथं.
हा
मग ना का हे ठेकेदार लोक घेतात, निलाव होते इथून.
हा हा
लिलाव होते, काड्या नेतेत लोक.
हो,
हा हा. आणि मोठी लाकडं उचलायला तिकडं माणसं आहेत.
माणसं आहेत
हो, ते पण हमालाच आहेत, मजूर माणसं.
आम्ही उचलतो हे मोठे लाकडं.
तरी ते हुंडा किती मिळतो म्हणजे असं एक आकडा म्हणजे?
आम्हाला हे 1 बाय 2ची बीट द्यायला लागते एक याची. आता ते आहे आमची 140 रुपये बीट.
140 रुपये.
आणि ते किती वेळात होतं काम?
एक बारो गई लागते, अर्धा बारो गई लागते असं.
लाकूड उचलले मॅडम तर होते.
काय लागते?
लाकूड उचलले आपण जशी ह्या करू मेहनत करून तर आम्हाला मजुरी मिळेल.
बारीक माल भेटला जास्त होते, ठोकर माल भेटला कमी होते मॅडम.
मेहनतच नाही करून
आम्ही त्या सांगत नाही शकू ना, तेवढा एवढा होते आणि तेवढा. कधी 100 पडते, कधी 200 पडते, कधी 300 पडते.
300 पडते.
गॅरंटीचा नाही आहे ना माल काम नाही.
नाही. आणि
कधी 140ही घडत नाही, असं आहे.
कधी 100ही रुपये होते.
हे मोठे मोठे लाकडं उचलायचे असले तर हे आम्हाला उशीरच लागते बिट्टी घडवासाठी. 1 मीटर, 2 बाय 1 मीटर, 1 मीटरची बिट्टी ते करावं लागते.
असं आहे ना,
माझ्याने तर उचलणार पण नाही लाकडं.
असं आहे ना. एवढे बाई एकाच लाकडात भिडायला लागते आम्हाला.
मजुरी मिळते ना डिपार्टमेंटची मजुरी असली, मजुरीवर असलो तर डिपार्टमेंटची मजुरी मिळते.
ठोकर असला तर, बारीक असला तर आपला
मजुरी मिळते.
तुम्ही कुठनं येता कामाला?
मी खुर्शीपार, गुंदारा
खुर्शी पारवरून
गुंतारा
पारवरचे हो आम्ही.
कुठं आहे ते, जवळ आहे का लांब आहे?
3 किलोमीटर अंतरावर आहे इथून.
नाही,
कसं येता तुम्ही दररोज?
पायी येतो.
3 किलोमीटर न्यायला यायला गाडी वगैरे?
हो. नाही नाही नाही, आम्ही पायीच येतो.
पायी
पायी यायचं आणि पायी
किती
येणे पायी.
जायचं.
वाजता यायचं?
आता म्हणजे रोजीवर असलो तर आम्ही 8 वाजे उपस्थित होतो इथं ना. आता आपल्या अंगावरचा काम आहे, आपल्या मनाचा काम आहे. आता आम्ही मग 9 वाजे येतो की 10 वाजे येतो.
9 वाजे. आणि जायचं किती वाजता?
असं 6:30 6
6:30ला निघतो इथून.
7 वाजेपर्यंत जातून गावी.
वाजे.
पोटासाठी मॅडम, पोटासाठी काहीतरी करावंच लागेल मॅडम आम्हाला.
हे आमच्या मनाचा काम आहे. तर आम्हाला हे फॉरेस्टवाले ना का सुट्टी नाही देत, आपल्या मनानंच आम्ही सुट्टी करतो, असं आहे.
त्यांचं काही नाही आहे, तुम्ही लावा जेवढा काम तेवढा तुम्हाला दाम आम्हाला, असं आहे त्यांचं.
काय भागतं का? पैसे एवढे मिळतात तेवढ्यात घरचं वगैरे?
मागो का नको मागो मॅडम.
मागो का नको बोला नको.
कसा तरी करावंच लागेल बाई.
करा तर.
आज घरी बसून खाल्ल्यानं आपल्याला काय मिळणार?
सांगा.
आपण चाराने कमावून तर चाराने घरामध्ये खर्च करून न खाऊन, नाही तर कोण देणार आहे?
तेवढ्याच पैशाचा आपल्याला खर्च करावा लागेल ना, असं आहे ना.
आज उसना तुम्ही दिले तुम्ही घेत्या, तिनं दिलं ते घेईल
कोणी हजाराची साडी घालायला आम्हाला 100चीच घालावं लागेल मॅडम. आपला पैसा पाहूनच खर्च करावा लागेल ना, सांगा.
मग असं आहे ना.
असं आहे ना.
आपल्याला कशी नाही कशी रोजी घडवा लागेल तेव्हाच आपल्याला घरी खायला मिळेल ना, नाही तर का खाणार?
असं आहे ना. हो ना.
घरी घरी कोण कोण असतं तुमचं?
मिस्टर आहेत, मुलगा आहे, मी आहो, तिघे लोक आहो, एक ननद आहे, 4 लोक आहो.
माझा 6 जीवाचा कुटुंब आहे.
त्यांचं 6 जीवाचं आहे. मुलीचं लग्न झालं.
दोन दोन मुली आहेत माझ्या, एक मुलगा आहे आणि सासू आहे. आम्ही पती पत्नी दोघे आहोत.
पैसे जेवढे मिळतात तेवढ्यात भागतं का?
पती पत्नी
आम्ही सहा
नाही
तेवढ्यात नाही भागत
जीव
भागेल तर का करून?
ना, कसा तरी करावंच लागते.
सहा जीव दोन पिल्लू आहे.
काही दोन पैसे मागे पाडून ठेवायला लागते, काही खर्च करायला लागते, काही पोटाला खायला लागते.
इकडं लोक येतात का आता लोकसभा निवडणूक चालू आहे, येतात का प्रचार बिचार करायला?
आम्ही इथंच येतो ना डेपोमध्ये.
नाही रे, इथेच येतो ना आम्हाला का बाई.
आम्हाला कुठं घरचं काम माहीत राहील. 9
नाही नाही, ह्या साईडला वगैरे येतात का आता? तुम्ही एवढा कामगार वर्ग मोठा
नाही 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 नाही, मग इकडे नाही, रोडनं जाते, आमच्याकडे कोणी नाही आले अजून.
रोडनं जाते. रोडनच जाते.
माहिती आहे का कोण कोण आहे निवडणुकीत?
ते कोण म्हणते जी भंडाऱ्याचे प्रशांत पडोळे डॉक्टर आणि एक मेंढे, सुनील मेंढे,
हां हां,
आणि काल कोणता तरी आलता का?
शेफ भाऊ काय म्हणते अजून अपक्ष.
हो, अपक्ष आहेत ते. हां
मग आम्हाला कोण येते आता? घरी जावा तर भेटते पोस्टर, तर वाचावा शिकले आहोत तर सांगा आता मॅडम.
हां, जायचं, मतदान करायला जायचं.
जायचंच काम नाही जाऊन सांगा.
हां, काय वाटतंय, कोण इथं कोण काम करणारी माणसं आहेत? भाजपवाली काम करतेत, काँग्रेसवाली करतेत?
जो येते मॅडम तो आता काम करते का का करते. आम्हाला मजूर माणसाला का मिळते मॅडम? काहीच नाही मिळत. सर्व पोट भरणे मोठ्या लोकांचे आहे, आमचं काही नाही आहे गरिबांचं.
आम्हाला 100 रुपये देणार महाग आहेत, मत द्या मत द्या करते तर.
नाही भेटा आम्हाला घरकुल, नाही भेटा अंत्योदयचं. आम्ही एवढे कष्ट करतो तरी अंत्योदय नाही मिळत. जागा नाही आमच्याकडे, 1 एकर जागा आहे. हां, ननद आहे अपंग, 2 नंदा घरी गेले आहेत. यांच्या प्रपंचामध्ये एका एकरामध्ये धान्य किती होतं सांगा? पहिल्यात 5 खंड्या. मग मोठ्या मोठ्या लोकांना सुविधा मिळते आणि गरिबाला कशाची सुविधा मिळते?
ते फ्री रेशन वगैरे असतं ते
काहीच नाही ना. फ्री रेशन तर मिळते 5 किलो.
तेवढंच. तेवढ्यात काय होतंय?
हो तेवढंच का होते सांगा ना.
किती दिवसात संपतंय ते?
3 जणांच्या 15 किलो मिळते, 15 दिवसात संपल. अर्धा अर्धा किलो खाल्ला तर होईल का अर्धा किलो? तर आम्हाला मजूर वर्गाला डबा आणावं लागते, घरी खायला लागते.
पोरं पोरं काय करतात?
मुलगा कामाला जाते मजुरी.
शिकलाय का नाही?
12वी.
बास केली?
हो, पास आहे.
म्हणजे बास केली, आता शिक्षण बंद?
हो, बंद केला. का करून तर पोटच गुजराणच नाही होत तर मजुरीला जाबा आमच्या बरोबरच.
शिकला तर पुढं काहीतरी करल ना.
का नोकऱ्या लागतात पोरं शिकले आहेत पण.
काहीच नोकरी नाही लागत ना. 12वी.
मॅडम, आपण असे म्हणतो समोर, पण आपली शिकवण्याची ताकद पाहिजे ना. का कुठून शिकवायचा? पैसाच नाही राहिला तर समोर कोणता शाळेवाला शिकू देते? पहिले तर पैशावर आहे काम.
रोजचं कमवायचं, रोजचं खायचं.
खायचं मग असं आहे ना.
त्यामुळेच तर नाही होत.
त्यामुळेच आमच्या गरिबाचे पोरं मागं राहते, असं आहे ना.
गरिबाच्या पोराला नोकऱ्या नाही लागत.
मग
लागतात का नोकऱ्या?
असं आहे ना बाई.
लागतही नाही ना. कुठं गेले तर आता नोटायचा जे पैसेवाला आहे तो पैसे भरते आणि आंदोलनाने पैसे भरून आपल्या मुलाईला लावते.
भरते आम्ही का कुठं भरून सांगा लावते, तसं आहे मॅडम.
पैशावर जमाना आहे आता.
मग कुठला पैसा आणायचा?
आता आमचे पोरं तर 15 15 पोरं झाल्या तर काही नोकऱ्या नाही लागत ना, का सांगून बाई.
महाविनाशही 15वी झाला आहे.
मग का तर
शिकला तिचा मुलगा शिकूनच राहिला.
शिकत आहे त्याचा मुलगा.
माझा पोरगा शिकूनच राहिला तर ना.
काय करतोय आता?
ते हेच आपले कुठे इंटरव्ह्यू करते.
आता कुठे फार्म लागले तर भरायचा, नाही तर की घरी राहायचा, असा धंदा आहे. पोराला शिका तरी नको म्हणेल का?
एकटीची कमाई, दोघे मायले का, विधवा आहे ती बाई. निराधारचे 1,500 मिळतात तिला, मग काहीच नाही आहे तिच्याकडे.
हा.
अंत्योदयचा मिळते 35 किलो.
वनमजुरी करत आहे आणि शिकवत आहे पोराला.
वनमजुरी करणे आणि पोराला शिक्षण करणे आहे मॅडम.
आम्ही तसेच आहोत. वनमजुरी करू करू शिकवत आहोत.
आमचंही तसंच आहे, वनमजुरी करणे. शिक म्हणला पोराला भागला नाही तर आपल्या मजुरीला जा बेटा. मजुरी करून कसं तरी करणे आहे गुजरनिर्वाण. आता
म्हणजे जे काही सरकारकडनं मिळतंय वगैरे त्यात भागत नाही, एखाद दुसरं.
का मिळते मॅडम आम्हाला सरकारकडून काहीच नाही मिळत.
काहीच नाही मिळत आम्हाला.
फक्त ते 15 किलो धान्य भेटते आम्हाला, झालं एवढंच मिळते.
आम्हाला मजूर माणसाला काहीच नाही मिळत आहे आम्हाला.
वोटिंगवाले येतात, आता विचारावलं कोणाला देतात कोणाला नाही. आम्ही इकडे येतो, आम्हाला काय, आम्ही जाऊन बूथवर ज्याला देवाचा म्हणाल त्याला देऊन वोट, आपल्या घरी राहून
संपलं, एक दिवस दिलं संपलं.
संपलं आमचं.
संपला.
लोकशाही आहे ना फक्त.
ते काय मेन मेन माणसाले
द्यायचंय म्हणून म्हणजे निवडून द्यायला देणारच.
आम्ही देऊन निवडून काऊन नाही देऊन देऊन आम्ही, आमचा अधिकार आहे, आम्ही याचे ह्या
कोणाला तरी द्यावाच लागल. अधिकार आहे, द्यावाच लागल कोणाला नाही कोणाला.
वोटिंग देवाच लागेल ना कोणाला नाही कोणाला.
मग कायला आम्ही आता मतदान नाही करून मेले दाखल होऊन का मॅडम नाही होणार.
वोटिंग दिल्याशिवाय होते का?
आमचं जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत मतदान करूनच आम्ही.
हवाला घ्या ना, थंड आहे तो.
तुमची ही गोष्ट खूप खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण शिकलेली माणसं सुद्धा कशाला मतदान करायचं आहे, काय होणार आहे असं म्हणतात, पण तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणताय खूप चांगली गोष्ट आहे.
करायचं मतदान. आपले सर्वही आपलेच लोक आहेत, आम्ही आपलं मतदान कशाला वाया खोवायचा?
आपला आपला मत म्हणजे ना का मुरीत नाही दाखवायचा. आम्ही का मेलो का?
नागरिक आहो आम्ही, भारताचे नागरिक असल्यामुळे आम्ही काऊन नाही मतदान देऊन आम्ही जोपर्यंत आमचं जीवन आहे तोपर्यंत मतदान करायचं.
आम्ही भारताचे नागरिक आहोत, आम्ही मत करू ना आम्ही.
कोणाला नाही कोणाला द्यायचं लागतच.
द्यायच्याच.
फक्त त्या माणसांनी कामं केली पाहिजेत एवढीच अपेक्षा आहे.
हम्म.
गावामध्ये
करत नाही मॅडम, नको करत. आमचे मतदान देण्याचे काम आहे, करणे समोर त्याचे काम आहे.
बरोबर.
म्हणायला गेला एखाद्या सरपंचाला घरकुल नाही आहे, पाण्याचा बरोबर आमच्या गावामध्ये तुटवडा आहे, पाणी नाही मिळत मॅडम. हां, रात्री 11-11 वाजेपर्यंत पाणी भरतो.
कोरड बाबा आमच्या
आमदार कोण आहेत तुमच्या भागाचे?
सुनील मेंढे
खासदार आहेत सुनील मेंढे.
खासदार. आणि आमदार कोण होते का आपल्या याला?
कुठल्या भागात येता तुम्ही?
हे भंडारा.
भंडारा.
भंडाऱ्यामध्ये येतो. डोंगरे होता पंचायत समितीला नाही का, अस्मिता का काहीतरी ते डोंगरे मॅडम होते जिल्हा परिषद.
कोण आहे रे आमदार भंडारा? भंडाऱ्याचं मला पण खासदारांचा अभ्यास आहे, आमदारांचं कोण माहीत नाही.
नाना पटोले.
नाही, नाना पटोले इकडचे साकोलीचे. नाना पटोले माहित आहेत. नाना पटोलेंबद्दल काय वाटतंय? करतेत का कामं बिमं?
का सांगू मॅडम, आम्हाला का माहीत, आमच्या एरियातच नाही आले ना.
ते नाही साकोली भागाकडे जाते ते.
ते साकोली भागाकडे आहे, आमच्या भंडारा जिल्हा पडतो ना.
साकोली सानगडी तिकडच्या भागाला आहेत ते.
हां, नरेंद्र भोंडेकर आहेत आमच्या इकडे. काय येते तो येते आपल्या त्या फॅक्टरीमध्ये आणि जाते. का केलं
आता
कसली फॅक्टरी?
ते याच्यामध्ये आहे ना जंगलामध्ये त्याची कंपनी आहे एक.
नहर आणून देतो म्हणून वचन घेतलं ना बापा. आता
कंपनी आहे त्याची, बंदच तर झाली का?
मग
अव नहर आणून देतो म्हणून ह्या केलं ना, वचन घेतलं नाही, आता खुर्ची पाडलं.
मग आता तो येईल तेव्हा.
नहर, पाण्याचा नहर.
पाण्याचा नळ
आश्वासन दिलं मॅडम, आश्वासन ते पुष्कळ लोक आश्वासन देऊन गेले.
हां हां.
एवढे खासदार लोक आमदार लोक आले, आश्वासन देऊनच गेले, कोण नाही करत. आता मोदीजींनी दिलं बाबा, आता आम्हाला
तोच तर त्या दिवशी भाषण द्या.
मोदीजींचं काय?
मोदीजीनं आता आम्हाला का दिलं? 15 किलो हा राशन 2-4 वर्ष झाला आता मोफत देऊन राहिला बिचारा खातून आता.
गॅस सिलेंडर आहे का घरात?
हो, आम्ही घेतला मॅडम
हो ते
काय 6.5चा घेतला, आता परवडतोय का?
6,500चा. हो घेतला. परवडतो म्हणजे काड्या फाट्या कवर करतून. गॅस सिलेंडर भरायला आम्हाला 1200 रुपये लागतात सांगा.
1200 रुपये लाग किती दिवस लागते
1200 रुपये कमवायला किती दिवस लागतात? आठवडाभर तर जातोय.
जाते.
आठवडाभर जातो ना.
मग काय गॅस सिलेंडर वापरता का नाही?
काड्याही वापरतो चहा पाण्यावर.
चहा पाण्यावर वापरावा.
म्हणजे वरचं वरचं नुसतं
अडचणी श्री अडचणी श्री मांडायचा नाही तर चुलीवर.
3 महिने गॅस सिलेंडर आमचा चालते,
म्हणजे तो चालवायलाच लागतोय ना 3 महिने.
चालवा लागते. मग आम्ही का करू?
मग स्वयंपाक करायचा ह्याच्यावर, चुलीवर वगैरे.
हो, इच्या काड्या नेतो, नाही जंगलामधून आणतून, नाही तर आपल्या डेपो साहेबाला म्हणतो का याच्या काड्या नेऊ द्या म्हणून बारीक सुरी.
बारीक सुरी पडल्या तुल्या.
म्हणजे गॅस मिळाला पण महाग एवढा आहे की.
गॅस आम्हाला मोदीजींचं नाही मिळाला,
बर.
आम्हाला
आम्ही स्वतः घेतला.
अच्छा.
मोदीजींची सुविधा आम्हाला नाही मिळाली, आम्हाला घरकुलही नाही मिळालं अजूनही साहेब.
कसल्या घरात राहताय?
मातीच्याच घरामध्ये, कसल्या घरात राहून कवलारू घर आहे आमचं.
घरकुलच नाही मिळलं ना, मातेच्या घर नाही तर काहीच्या घरात राहू ना.
मिळाल म्हणते, विचारला सरपंचाला तर मिळाल भेटल, आता नाही येईल पुढे येईल. होजी आमचा BPL मधूनही नाव काढले, अंत्योदयमध्ये नाही टाका. आम्ही गरीब माणसं रोज डब्बा धरल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे.
कुठल्या समाजात येता तुम्ही?
OBCमध्ये
ओबीसी काहीच नसे ना
काऊन नाही आहे मॅडम?
आहे, पण देतात का बा?
OBCना सर्वांनाच आहे ना, मग
सगळ्यांना.
OBCला आहे, STला, SCला सगळेच.
दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या लोकांना सगळं मिळालं पाहिजे असं सरकारचं धोरण असतं.
धोरण असते बरं. नाही मिळू देत, गाव नाही मिळू देत मॅडम, मोठ्या मोठ्या लोकांनाच मिळू देते.
तर मला वाटतं इथल्या महिलांनी खरंच इथलं ॲक्च्युली जे काही वास्तव आहे ते मांडलं आहे. म्हणजे अगदी घरापासून ते सिलेंडरपर्यंत जरी गोष्टी सरकारच्या योजना असल्या, गोष्टी जरी दाखवल्या जात असल्या तरी ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात का हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आता जसं त्यांनी सांगितलं की दिवसाला 100-150 रुपये साधारणतः मिळणं आणि 1200 रुपयाचं सिलेंडर घेणं यापेक्षा ते फक्त चहा पाण्याला वरच्या कामासाठी वापरणं, 3 महिने पुरवणं हेच आहे. गॅस सिलेंडर पोहोचलाय का लोकांपर्यंत? तर पोहोचलाय, पण तो इतका महाग आहे की मग लोक ते वापरतील का हाच प्रश्न आहे. आणि या भागामध्ये जसं मी सुरुवातीला पण म्हणाले तसं बऱ्यापैकी सगळे रोजंदार संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्यापर्यंत हे नेते मंडळी किंवा ज्या सोयीसुविधा आहेत त्या पोहोचत नाहीत, हीच त्यांची खंत आहे की फक्त निवडणूक आली की मग तेवढ्यापुरती माणसं येतात, तेवढ्यापुरतं म्हणते देतो देतो आणि मग निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी गायब. पण खूप चांगली गोष्ट आणि तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येकाला शिकायला लावणारी एक गोष्ट या सगळ्या बायकांनी शिकवली ती म्हणजे मतदान करा, काहीही हो, पण तुमचा जो अधिकार आहे मतदानाचा तो तुम्ही सोडू नका, मरेपर्यंत मतदान करणार असं त्या म्हटल्यात. त्यामुळं ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. ही त्या सगळ्यांसाठी जी शिकलेली पण लोकं असं म्हणतात की काय होणार आहे माझ्या एका मतदान, तुमच्या एका मतदानाने खूप काही बदलणार आहे, खूप काही घडू शकतं. त्यामुळं ह्या बायकांकडून आज काही घ्यायचं असेल तर ते मतदान करणं ही जी गोष्ट त्यांनी इतक्या छान पद्धतीने सांगितली ती घेणं खूप गरजेचं आहे. आपण असेच लोकांच्या समस्या जाणून घेतोय, प्रत्येक मतदारसंघ आपण असंच कव्हर करत करत पुढं जाणार आहे. त्यामुळं हवा कुणाची ही जी आपली सिरीज आहे ती तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला असे वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट्स, वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या गोष्टी आम्ही या माध्यमातून मांडणार आहोत. तर नक्की बघत राहा बोलभिडू आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण इथंच तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.